सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
राजर्षी शाहू विकास आघाडीनं शिरोळ जिल्हा परिषदेच्या साथी आणि पंचायत समितीच्या 14च्या 14 जागेवर उमेदवार उभा करण्याचा प्रयत्न केला होता. खरं म्हणजे महायुती म्हणून एकत्रित ही निवडणूक लढवावी अशा पद्धतीची भूमिका आम्ही सुरुवातीला घेतलेली होती. पण महायुतीचा घटक पक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीनं वेगळ्या पद्धतीची भूमिका घेतली. तरीसुद्धा राजर्षी शाहू विकास आघाडीनं काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीबरोबर मैत्रीपूर्ण लढत करण्याचा प्रयत्न केला आणि निश्चितपणे काही 3 मतदारसंघामध्ये आम्हाला जरी पराभव पत्करायला लागला असला तरीसुद्धा तिथलं जर अभ्यास केला तर खालच्या पंचायत समितीच्या सीटा ह्या आमच्या आलेल्या आहेत. त्यामुळं तिथं काही उमेदवारी देताना काही अडचणी तयार झाल्या, काही तिथं काही मुद्दे तयार झाले आणि ज्या पद्धतीनं आमच्याकडं समन्वय आमच्या जिल्हा परिषद उमेदवाराचा आणि पंचायत समितीच्या उमेदवाराचं ज्या पद्धतीनं समन्वय व्हायला पाहिजे होतं त्यामध्ये काही त्रुटी राहिल्या असतील, त्यामुळं या ठिकाणी त्या 3 मतदारसंघात गेल्या. येणाऱ्या काळामध्ये तिथंसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून परत तिथं सुधारणा कशा पद्धतीने करता येईल हे बघण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. पंचायत समितीमध्ये निर्विवाद सत्ता ही राजर्षी शाहू विकास आघाडीला दिली आणि राजर्षी शाहू विकास आघाडीचे 4 जिल्हा परिषद सदस्य हे या शिरोळच्या जनतेनं निवडून दिले. त्याबद्दल शिरोळच्या जनतेचं मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.